सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने आपली पहिली इच्छुक उमेदवारांची यादी मुंबईत जाहीर केली. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश कार्यालयात झालेल्या राज्य निवड मंडळाच्या बैठकीत उमेदवार निश्चित करण्यात आले. अधिकृत उमेदवारांची नावे याप्रमाणे: दत्तू बंदपट्टे, प्रभाग क्रमांक 1 अ, शोएब महागामी, प्रभाग क्रमांक 1 ब, खलिफा बागवान, प्रभाग क्रमांक 14 ड, सीमा यलगुलवार, प्रभाग क्रमांक 16 क, फिरदोस पटेल, प्रभाग क्रमांक 16 ब, नरसिंग कोळी, प्रभाग क्रमांक 16 ड, अनुराधा काटकर, प्रभाग क्रमांक 20 अ, संजय हेमगड्डी, प्रभाग क्रमांक 22 अ, राजनंदा डोंगरे, प्रभाग क्रमांक 22 क, दीपाली शहा, प्रभाग क्रमांक 23 ब, धोंडप्पा तोरणगी, प्रभाग क्रमांक 11 ड, सबा परवीन शेख, प्रभाग क्रमांक 15 ब, चेतन नरोटे, प्रभाग क्रमांक 15 क, मनीष व्यवहारे, प्रभाग क्रमांक 15 ड, शुभांगी लिंगराज, प्रभाग क्रमांक 17 अ, परशुराम सतारेवाले, प्रभाग क्रमांक 17 ब, वाहिद बिजापुरे, प्रभाग क्रमांक 17 ड, प्रतीक्षा निकाळजे, प्रभाग क्रमांक 21 अ, किरण टेकाळे, प्रभाग क्रमांक 21 क, रियाज हुंडेकरी, प्रभाग क्रमांक 21 ड यांचा समावेश आहे.